ठाण्यातील राबोडी पोलीस ठाण्यावर आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले. अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी “दीपावलीची खरेदी फक्त हिंदूंच्या दुकानातून करा” असं विधान केल्याने संताप उसळला आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करत शेकडो कार्यकर्त्यांनी “धार्मिक द्वेष पसरविणे बंद करा” अशा घोषणा दिल्या. हा मोर्चा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. मनोज प्रधान यांनी सांगितलं, जर अशा लोकांवर कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात दंगली माजतील. पोलीस ठाण्यात निवेदन देऊन संग्राम जगताप यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे शहाण्णव, तीनशे त्रेपन्न, दोन आणि दोनशे नव्याण्णव नुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
करमाळ्यामध्ये जे भाषण त्यांनी केलं ते आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्या विरोधात अजितदादा म्हणतात, दादा किंवा त्यांचा पक्ष म्हणतो की त्यांना एक शोकॉज नोटीस लावलेली आहे. त्या शोकॉज नोटीसचं त्यांनी काय उत्तर दिलं, त्या उत्तराला तुम्ही मा- मान्य केलं का, का त्यांच्यावर काय कारवाई करणार आहेत ते आम्हाला कळलं पाहिजे. जर तुम्ही स्वतःला एक सेक्युलर पार्टी समजता तर त्यांना शंभर टक्के पक्षातनं तुम्ही काढलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे. हा भाग झाला अजित पवारांच्या पक्षाचा. ह्याच्यात दुसरा भाग आहे की शासन काय करतंय. आज छोटी गोष्ट आम्ही काय केली विरोधकांनी तर त्यांच्यावर केसा होतात. मग एवढं असं भाषण केलंय दिवाळीच्या तोंडावर की हिंदू मुस्लिम कुठेतरी रायट होतील, जिथे ते ओपनली म्हणतात की मस्जिदींवरनं हिंदूंवर अटॅक होतात, अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर देखील त्यांच्यावर जर केस होत नसेल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे आम्हाला शासनाला आमची विनंती आहे की त्यांच्यावर तुम्ही केस दाखल करा. आम्ही इकडनं राबोडी पोलीस स्टेशनला जातो आणि आम्ही एक निवेदन देतोय की यांच्यावर शंभर टक्के टू नाईन्टी नाईन आणि वन नाईन्टी थ्री बी अंतर्गत केस आली पाहिजे, हे आमचं मागणी आहे.
संग्राम जगतापचं असं म्हणणं आहे की दिवाळीच्या सणानिमित्त कुठल्याही मुस्लिमांकडून वस्तू विकत घेणं आणि दुसऱ्या ठिकाणी ते म्हणतात की मुस्लिमांना जर तुम्हाला डावलणार असेल तर तुम्ही जेलमध्ये थेट जावं, काही गरज नाही, ते जामीन देखील आम्ही करून देऊ.
आता काय बघा, संग्राम जगताप हा कोणाचा माणूस आहे? अजितदादांचा माणूस आहे. अजितदादा सांगतात की आम्ही सेक्युलर आहोत. अशा अशा प्रकारचा एक आमदार जर वक्तव्य करतो तर माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता फक्त त्यांना थूतूच करू शकतो. कारण काय, हे संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलंय हे सेक्युलर आणि सर्व धर्म समभावावर लिहिलेलं आहे आणि आम्ही त्यांना मानणारी लोक आहोत. आणि त्यांच्यासारखे जितके नेते अशा प्रकारचं कुठे भाष्य करतील तेव्हा त्यांना आम्ही रस्त्यावर उतरून विरोधच करू.
आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हिंदू आणि मुस्लिममध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, कुठेतरी सरकार असं म्हणते की आम्ही सर्व धर्मभाव सर्व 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 धर्माबरोबर आम्ही सोबत आहोत. परंतु अशा त्यांच्या गटात एका आमदारकडनं म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदार अशा पद्धतीने वक्तव्य करतो.
साहेब साहेब आम्ही वारंवार हेच सांगतो की भाजप सरकार हे हिंदू मुस्लिम ह्या ह्या हिंदू मुस्लिम करूनच सत्तेत येतं, ते काय डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर कधी आयुष्यात सत्तेत आलेलंच नाहीये. आणि अजित पवार जे आमच्याबरोबर एकेकाळी होते ते आज त्यांच्या पक्षामध्ये गेल्यानंतर त्यांनाही माहिती आहे की त्यांना कमळचाच धागा घेऊन पुढे जायचंय. त्यामुळे अशा हळूहळू ते कमळच्याच दिशेने जातात. आम्ही तेच आज राबोडीकरांना सांगतोय, असं वक्तव्य आज त्यांनी सोलापूरमध्ये केलं, पण पुढे महाराष्ट्रातनं त्यांच्या विरोधात आवाज उठला पाहिजे. आणि अशा प्रकारचं कोणीही जर सेक्युलर प्रिन्सिपल्सच्या विरोधात बोलत असेल तर त्यांच्यावर केस झाली पाहिजे, झाली पाहिजे आणि झालीच पाहिजे.
कुठेतरी अजित पवारांचा वचक जो आहे तो संग्राम जगतापवर दिसून येत नाहीये आणि आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षाचा कालाकार आहे अजित पवारांचा.
मला मी अजितदादांबरोबर खूप वर्ष काम केलंय, मनापासून त्यांच्यावर प्रेम केलंय. त्यांचा काय धाक आहे तो मला ठाऊक आहे. चांगले चांगले त्यांच्यासमोर बोलायची हिंमत करू शकत नाहीत आणि जर संग्राम जगताप ही हिंमत करतोय तर मला भीती वाटते की कदाचित मागणं त्याला पक्षश्रेष्ठींनीच तर सांगितलेलं नाही ना की आपल्याला आता बीजेपीची लाईन टो करायची आहे. मला ही भीती आहे.
आज जो हम लोग ने राबोडी के लोगों ने सभी हिंदू मुसलमान ने मिलके यहाँ मोर्चा निकाला है और हमारे इस मोर्चे में साथ देने राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गट के थाने जिलाध्यक्ष मनोज प्रधान साहब, रचना वैद्य मैडम और जितने भी तमाम पदाधिकारी है और जितने भी आवाम जो लोग यहाँ खड़े हैं, सिर्फ इसीलिए खड़े हैं कि जो अजीत दादा गुट के आमदार संग्राम जगताप जो एम एल ए है, उन्होंने ऐसा वक्तव्य किया है जो आ, पहले ज्यादा नहीं सुनने में आता था। जब से सत्ता में आया इनको बहुत माज आ चुका है। ये जो जहर फैला रहे हैं महाराष्ट्र के गवर्नमेंट के अंदर बैठ के राजनीति कर रहे हैं, जो हिंदू मुसलमान की डिवाइड एंड रूल वाली पॉलिसी वापस से ब्रिटिशर्स वालों की अपना रहे हैं, तो हम इसका निषेध करते हैं और हिंदू मुसलमान सब एक है, ये मैं कहना चाहता हूँ। और मैं ये कहना चाहता हूँ कि अजीत दादा गुट को, अजीत दादा को के जो आपका आमदार है उसका राजीनामा जल्द से जल्द लीजिए, ना कि वो आप उसको बुला के एक मीडिया में हाईलाइट करके जो कि कुछ कर रहे नहीं हो, सिर्फ मीडिया में दिखा रहे हो कि मैंने उसको ये बोला है वो बोला है। तो मैं ये देखना चाहता हूँ कि आप अगर सेक्युलर आवाज है अजीत दादा पवार, तो आप उसका राजीनामा जल्द से जल्द ले लीजिए और उसको आमदार की पद से खारिज करके खत्म कर दीजिए, तो मैं मानूं आपकी आवाज सेक्युलर है। मेरे को तो लगता है अजीत दादा पवार की जो गुट है वो बीजेपी की बी टीम है और मैं इसका निषेध करता हूँ। और संग्राम जगताप, संग्राम जगताप।